Vasai Virar महापालिकेच्या मुख्यालयामध्ये आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा जनता दरबार आयोजित करण्यात आलेला आहे, परंतु त्यांना जे आहे तर शिवसेना युबीटी गटाच्या वतीने विरोध करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूर्ण जे युबीटी गटाचे शिवसैनिक आहेत हे या ठिकाणी महापालिकेच्या मुख्यालयामध्ये आलेले आहेत आणि निद-, तीव्र स्वरूपाचे निदर्शने देखील देत आहेत. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी बोलूया. ताई, काय नेमकी आपली मागणी आहे?
अ, महाराष्ट्रातले राज्यातले काही मंत्री, आम्ही ज्यांना समजतो की हे निष्क्रिय सरकारचे कलंकित मंत्री आहेत, त्यापैकी काही मंत्री आज वसई Virar महानगरपालिकेचा नागरिकांसाठी लोकदरबार घ्यायला आलेत. मी सर्वप्रथम माझ्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने तुम्हाला सांगू इच्छिते की आम्ही लोकदरबारात अजिबात डिस्टर्ब करायला आलेलो नाहीत. काही दिवसांपूर्वी याच मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या विधानभवनात एक विधेयक आणलं, एक बिल आणलं, ज्याचं नाव आहे जनसुरक्षा. आणि हे जर आपण विधेयक पाहिलं तर ते असं म्हणतायत की नक्षल, शहरी जो नक्षलवाद आहे तो मिटवण्यासाठी आम्ही बिल आणलंय. पण जर त्या बिलाचा आपण अभ्यास करू ना तर तुम्ही पत्रकार सुद्धा उद्या आवाज उठवू शकणार नाही. यामध्ये एक व्यक्ती, समूह, संघटना या सरकारच्या विरोधात बोलू शकणार नाही. मग जनसुरक्षा आहे की सरकार सुरक्षा आहे? का नाही इथला जनता बोलणार? ह्या जनतेने जे सरकार आणलंय त्या सरकारचं जर काही चुकत असेल तर आम्हा जनतेला, आम्हा लोकप्रतिनिधीला, प-, परिवर्तनवादी संघटनाला पूर्ण अधिकार आहे यांची चूक यांच्या निदर्शनास आणून द्यायची. म्हणून हे विधेयक आम्हाला मान्य नाही आणि ज्यांनी आणलं त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही काळे झेंडे, काळ्या फिती बांधून निषेध नोंदवत आहोत.
काय मागणी आहे आपली?
आमची मागणी ही आहे की आपण टीव्हीवर बघतो कुठचा मंत्री येतो, कॅन्टीनमधल्या एखाद्या साध्याशा कर्मचाऱ्याला स्वतःचा राग त्याच्यावर काढतो, कोण होम फट स्वाहा करतोय. अरे चाललंय काय? तुम्हाला निवडून दिलंय कशाला आणि तुम्ही करताय काय? तर ती कामं जी जनतेची कामं आहेत, जनता आणखीन गरीब होत चालली, तरुणाई अजून बेरोजगार होत चालली, याकडे त्यांचं लक्ष वेधण्यासाठी, ते किती निष्क्रिय आहेत हे दाखवण्यासाठी, जनतेच्या मनात जे आहे ते सांगण्यासाठीच आम्ही इथे आलो.
तुम्ही काय सांगा, आज आपण इथे जमलात, कसं काय तुमचं मागणी आहे नेमकी?
आमची मागणी हेच आहे की आता जे काही इथे म्हणजे एवढं वर्षापासून ते सांगतायत, करतायत म्हणून, करणार म्हणून, आमचं इथे लोकली बघितलं तर जन जन रक्षक जे आता विधेयक काढले ते, ते चुकीचं आहे. त्याच्यावरती आम्ही बोलूच शकत नाही. ॲक्च्युली जर पुढे असं असंच राहिलं तर जर आम्ही आम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर आम्ही कसं काय बोलणार या गोष्टीवरती?
नक्कीच जर आपण बघितलं असेल तर या ठिकाणी भ-, शिवसैनिक जे आहे मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत आणि तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते देत आहेत. आपल्यासोबत ज्येष्ठ शिवसैनिक देखील आहेत. काय सांगाल, आजच्या काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही या या ठिकाणी मागण्या मागण्यासाठी आलेलो नाही आहे, या इथे निदर्शन करण्यासाठी आले आलेलो. जे महा महाराष्ट्र सरकारने ज जनसुरक्षा जो कायदा काढलेला आणि लोकांचे लोकशाही पायदळी तुडवायचं काम, जनसुरक्षाऐवजी मोदी सुरक्षा कायदा त्यांना भाजप सुरक्षा कायदा हा म्हटला पाहिजे. लोकांच्या लोकशाहीचे हक्क पायदळी तुडवणारा हा कायदा आहे आणि त्याला त्या त्यात त्याचा निषेधच आहे. त्याच्याशिवाय महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे मंत्री या ठिकाणी येणे येत आहेत भाजपचे आणि शिवसेनेचे, गद्दार शिवसेनेचे, त्या त्या लोकांचा निषेध करण्यास, त्यांना काळे झेंडे दाखवण्यासाठी या ठिकाणी येत होते. हे दोन्ही पक्षाचे गणेश नाईक आणि भाजपचे हे गद्दार शिवसेनेचे एकमेकावर कुरघोडी करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. त्यांना त्यांचं काम करणे भाजपच्या मंत्र्यांनी आला म्हणून शिंदेचा मंत्री या ठिकाणी आलो. वसई तालुक्यात कुठल्या सुधारणा, वास्तविक हा परिवहन मंत्री आहे, परिवहनचा तसा काही तालुक्याशी संबंध नाही. रस्ते पडले या तालुक्यामध्ये तीन डेपो आहेत, या तीन डेपोंची दुरावस्था आहे, रस्ते वाईट आहेत, गाड्या गंजल्या आहेत, खडखडीत चालले आहे, पश्चिम पट्ट्यात बसेस नाही, अशा अनेक प्रश्न आहेत. ते सोडवायच्या ऐवजी फक्त इथे शोगिरी करण्यासाठी आले आणि त्याचा निषेध करण्यासाठी वसईचे शिवसेना उबाठाचे शिवसैनिक जमलेले आहेत.
तुम्ही काय दादा, तुम्ही काय सांगाल, आज जनतेसाठी जनता दरबार भरवण्यात आलेला आहे की आपण एकत्र येऊन या ठिकाणी निदर्शने देखील करत आहेत?
हे गद्दार आहे ते, आजपर्यंत हे विकलेले पन्नास खोके एकदम ओके असे गद्दार आहे. या गद्दारांबरोबर आम्हाला बोलायची लायकी पण नाही यांची.
नक्कीच सर, तुम्ही काय सांगाल, आज परिवहन मंत्री या ठिकाणी येत आहेत, आज जनता दरबार भरवण्यात आलेला आहे, परंतु तुम्हाला या ठिकाणी पोलिसांनी अडवले.
नाही नाही आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी थांबलेले आहेत. ज्या पद्धतीने जे काय प्रताप सरनाईक या इथे जनता दरबार घेतात, त्यांचं खातं कुठलं, ते काम काय करतात, त्या त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. प्रताप सरनाईकच्या मतदारसंघामध्ये त्यांना त्यांचे म मतदार त्यांच्या आंदोलनामधून हाकलवून लावतात, ते इकडे येऊन काय दिवे लावतील? पहिला तुमचा मतदारसंघ बघा, तिकडचा विकास बघा. तिकडचा विकास केला नाही, त्यामुळे त्या भाईंदरच्या आंदोलनामध्ये लोकांनी हाकलवून लावला, अंगावरती बाटली फेकल्या. ते विरार वसईमध्ये येऊन जनतेचा जर दिशाभूल करत असेल तर विरार वसईची जनता हुशार आहे, यांच्या भूलथापानं इकडची जनता भुलणार नाही आणि त्यांच्या जनता दरबारचा काही उपयोग होणार नाही.
निश्चितच आपण काय सांगाल, आपण या ठिकाणी जमलेले आहे?
महायुती सरकारचे जे मंत्री आज येत आहेत मा लोकदरबार घेण्यासाठी, गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी पालकमंत्र्यांनी लोकदरबार घेतलेला, त्यांचा तो अधिकार आहे, मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे, पण या परिवहन मंत्र्यांचा त्यांचा फक्त खात्यापुरता अधिकार आहे लोकांचे प्रश्न सोडवायचा. पण तरी पण भाजप आणि शिंदे गटामध्ये जे कुरघोडीचं राजकारण चालू आहे आगामी महापालिका जिल्हा परिषद निवडणुकांच्या दृष्टीने, त्याकरता आपण कसे वरचढ आहोत हे दाखवण्यासाठी शिंदे गटाचे मंत्री सगळीकडे फिरतायत आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. लोकांच्या प्रश्नांची यांना काही देणं घेणं नाही. आणि दुसरं, जनसुरक्षा कायदा जो विधिमंडळात आलेला आहे तो कायदा हा तुमचे आमचे लोकशाहीचे हक्क हिरावून घेणारा कायदा आहे, तो ते विधेयक त्वरित मागे घ्यावं अशी सगळ्यांची आमची मागणी आहे आणि त्याच्याकरता आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
तुम्ही काय सांगाल?
पन्नास खोके.
लोक दरबार नक्की कोणासाठी? विरारमध्ये एवढी मोठी इमारत दुर्घटना झाली त्यावेळेस हे मंत्री कुठे होते? आणि मुळात परिवहन मंत्र्याचं इथं काम काय? त्या रिलेटेड कोणी खाता कोणी मंत्री येत असेल तर गोष्ट वेगळी, पण परिवहन मंत्री इकडे येऊन लोक दरबार घेणं म्हणजे त्यांची आपसात चाललेली कुरघोडी आहे. कुठंतरी त्यांच्याच मित्रपक्ष असलेल्या बीजेपीला दाखवायचं आहे की आम्ही सुद्धा महानगरपालिकेला जोमात आहोत. वाटाघाटीचे हे सगळे प्रयत्न आहेत, बस, बाकी काय ह्यांना लोकांची काय पडलेली नाही आहे.
तुम्ही काय सांगाल?
सर, आता आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी इमारत एवढी मोठी दुर्घटना घडली, हे जनता दरबार घेतात. जनता दरबार घ्यायचा अधिकार त्यांचा नाहीच आहे, गणेश नाईकांचा तो त्यांनी घेतलेला आहे. पण तरी सुद्धा जे इमारत या ठिकाणी कोसळलेली आहे, सत्तावीस लोकांचा मृत्यू झाला आहे, त्यांच्या घराबद्दल लोक काही बोलत नाही आहेत. नवीन नवीन जेवढ्या जुन्या इमारत त्यांना नोटीस दिल्या जातात, पण त्याच्याबद्दल काही बोलत नाहीत. मग एक नवीन क्लस्टर डेव्हलपमेंट तुम्ही आणा, त्याच्या माध्यमातून नवीन जे घरं तोडायचे त्यांना नोटीस देत आहे, एक नवीन कमिटी बनवताय की त्यांच्या घरं तोडायसाठी एक नवीन कमिटी बनवली जाते महापालिका अ ब क प्रभागात, प्रत्येक प्रभागामध्ये. मग आमचं असं म्हणणं आहे की सर्वप्रथम तुम्ही त्यांना घराची व्यवस्था करा, त्यांच्यासाठी पुढची काय धोरण असणार ते तुम्ही कळवा. मग क्लस्टर डेव्हलपमेंट मस्त मुंबईमध्ये ठाण्यामध्ये झालेली आहे, त्यापद्धती Virar वसईमध्ये लागू करा आणि मगच त्याच्यासाठी कुठले पहिल्या आपला महापालिकांनी तोडायची कारवाई करायची, त्यांना घराचा पहिला बोलायचा आणि मगच जनता दरबार वगैरे करायचं. फुकटची निवडणूक आहेत म्हणून स्टंट करणं हे योग्य नाही आहे. शिवसैनिक बाळासाहेबांच्या तुम्ही स्वतःला म्हणताय गद्दार, आम्ही तुम्हाला म्हणणारच, पण बाळासाहेबांनी जर म्हणत असाल तर खऱ्या अर्थाने लोकांना न्याय द्या आणि तो तुमचा अधिकार नसेल तुम्ही जनता दरबार भरवू नका, त्याचा आम्ही निषेध करतो.
नक्कीच जर आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी शिवसैनिक जे आहेत आक्रमक भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे ते प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांचा जनता दरबार पार पडत असताना शिवसेना युबीटी गटाचे मात्र तीव्र स्वरूपाचे निदर्शनं आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. APS Marathi साठी संदीप गायकवाड, Virar.